नमस्कार मित्रांनो, तर रेशनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर नवनवीन योजना तर आलेल्याच आहेत, सोबतच आता डायरेक्ट रेशन कार्डचं नवीन ॲप आलेलं आहे. त्याच्यावरून तुम्हाला सर्व अपडेट पाहता येणार आहे. सोबतच रेशन कार्डची जी KYC असते ती सुद्धा तुम्हाला त्या ॲपवरून करता येणार आहे. तर बघितल्याप्रमाणे पूर्णपणे तुम्हाला तुमचं नाव जरी रेशन कार्डमध्ये जोडायचं असेल किंवा नाव जरी कमी करायचं असेल तर तुम्हाला मेरा रेशन या ॲपवरून पूर्णपणे आता सर्व डिटेल भरता येणार आहे. आता त्या ॲपचं नाव आहे मेरा रेशन 2.0. ते ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाणारच आहे. आता ॲप चालवायचं कसं? आता तुम्हाला कोणत्याही रेशन दुकानामध्ये जाण्याची गरज नाही, सोबतच कोणाकडे जाण्याची गरज नाही. घर बसल्या 2 मिनिटामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती OTP येणार आहे. तो OTP submit करायचा आहे आणि तिथं तुमचं रेशन कार्ड ओपन होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की रेशन कार्ड पूर्णपणे कोणत्या नावाने सेव्ह असेल, तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या घरातील कोणतेही सदस्य असेल त्याचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असू द्या किंवा त्याचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असू द्या, एका जरी तुमच्या कुटुंबातील सदस्याचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक असेल तरी पण तुम्हाला पूर्ण कुटुंबाचं रेशन कार्ड ओपन करता येणार आहे. त्याच्यामुळे आता कुठेही जायची गरज नाही. सोबतच रेशनधारकांसाठी नवनवीन योजना येत आहेत. सोबतच ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, अशा सर्व दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना आता नवीन योजना तर भेटणारच आहे. सोबतच ज्या गोष्टींमध्ये त्यांना कमतरता भासत होती, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, सोबतच ज्या महिला अजूनही अपात्र असतील त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणारच आहे. सोबतच पात्र ठरणाऱ्या महिलांना अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा लाभ भेटणार आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा योजना सुद्धा रेशनधारकांसाठीच आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर वर्षाला आपल्याला 3 गॅस मोफत मिळणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की हा फॉर्म कुठे भरायचा, ऑनलाईन आहे किंवा ऑफलाईन आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हा फॉर्म पूर्णपणे ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही. ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांनी आजच्या आजच अर्ज करायचा आहे, कारण अन्नपूर्णा योजनेचा GR आलेला आहे. सोबतच अजून भरपूर योजना आहे ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, सोबतच केसरी रेशन कार्ड आहे, अशा सर्वांनी लगेचच्या लगे आपले मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन अपडेट रोजच्या रोज तुम्ही तर पाहतच असाल. आपल्या चॅनलवरती 7000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आज पूर्ण झालेले आहेत. तर सर्व रसिक मायबापांचे सोबतच आपल्या सबस्क्रायबरांचे मनापासून आभार मानतो आणि नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आता सबस्क्राईब करा, कारण उद्यापासून आपण एकदम नवीन अशी योजना जे जे महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवण्याचं काम करणार. तर तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला मेरा रेशन पूर्णपणे ॲप कसा डाउनलोड करायचा ते सुद्धा दाखवतो. आता इथं बघू शकता तुम्ही, मेरा रेशन डाउनलोड करण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअर नावाचं ॲप आहे, त्या प्ले स्टोअर नावाच्या ॲपमध्ये जायचं आहे आणि तिथं काय सर्च करायचं आहे, तुम्ही रेशन कार्ड टाकू शकता. तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवतो. बघा, इथं रेशन कार्ड आपण टाकलेलं आहे. सोबतच त्याच्या साईडला तुम्हाला रेशन कार्ड जर नाही टाकायचं असेल तर डायरेक्ट मेरा रेशन 2.0 टाकायचं आहे. तर इथं बघू शकता, तो ॲपसुद्धा आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व गोष्टी अगदी डिटेलमध्ये दिसणार आहेत. तर ॲप आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, डाउनलोड झाल्यानंतर ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. इथं आपल्याला आपली भाषा निवडायची आहे. तुम्ही हिंदी निवडू शकता, इंग्रजी निवडू शकता किंवा मराठीसुद्धा दिलेले आहे. त्याच्यामुळे कोणती जरी एक भाषा निवडली तरी पण चालणार आहे. सोबतच आपल्याला आपला 12 अंकी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा जो असेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरातील कोणत्याही सदस्याचा टाकला तरी पण पूर्णपणे कुटुंबाचं इथं रेशन कार्ड ओपन होणार आहे. तर बघू शकता, पूर्णपणे आपण आधार कार्ड नंबर टाकलेला आहे. आता आपल्याला आधार कार्ड टाकला तर आधार कार्ड लिंक असणारा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावर OTP येणार आहे. तो OTP टाकायचा आहे आणि तिथं तुमचं पूर्णपणे आधार कार्ड सर्व दिसणार आहे. आधार कार्ड म्हणजेच आपलं रेशन कार्ड. आधार कार्डच्या द्वारे रेशन कार्ड तुमचं पूर्ण दिसणार आहे. तिथं तुम्ही रेशन कार्डच्या द्वारे तुमच्या कुटुंबातील सदस्यांचं नाव जोडायचं असेल किंवा कमी करायचं असेल ते सुद्धा करणार आहात. त्याच्यामुळे अशाच नवनवीन माहितीसाठी लगेचच आपल्या मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.